निवडणूक म्हणलं की मग पक्ष आला, चिन्ह आलं. म्हणजे सध्या पक्ष आणि चिन्ह, त्या चिन्हावरून कशा पद्धतीनं rajkaran रंगलंय आणि कशा पद्धतीनं राज्यामध्ये आणि देशामध्ये पक्षावरून आणि त्याच्या चिन्हावरून वादविवाद चालू आहेत हे आपण मागच्या काही काळात मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. त्यामुळं निवडणुकामध्ये चिन्ह आणि पक्ष किती महत्त्वाचा असतो हे आपल्याला त्या गोष्टीवरून लक्षात येतं. पण मात्र या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार असतात त्यांना मात्र कोणता पक्ष नसतो ना कोणतं चिन्ह नसतं. पण मात्र ऐन वेळेला त्यांना जे चिन्ह मिळेल ते चिन्ह मान्य करून ते चिन्ह निवडणूक म्हणजे जे मतदार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर त्याला किती प्रमाणात मतदान होतं, काय होतं हे सगळं निकालानंतर सिद्ध होतं. पण मात्र सध्या जालना लोकसभा निवडणूक लढवत असलेले मंगेश साबळे यांना जे चिन्ह मिळालंय ते चिन्ह आहे पाना. आता पाना हा कशासाठी वापरला जातो, काय वापरला जातो हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र पाना जो आहे तो सर्वसाधारण जे नट असतात, नट बोल्ट असतात ते टाईट करण्यासाठीच वापरले जातात. मग हे पाना चिन्ह घेऊन मंगेश साबळे हे नेमकं कोणाकोणाचे नट टाईट करणार का लूज करणार हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असल्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत. अपक्ष म्हणून ते या गावामधून निवडून आलेले आहेत. आता एक 25-26 वर्षाचं पोरग एका गावाचा सरपंच होतो. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी वेगवेगळी प्रकारची आंदोलनं करतं आणि त्या आंदोलनामधून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध देखील होतं. आता हे सगळे जे आंदोलनं होते ते प्रसिद्धीसाठी नव्हते, तर शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, गावकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी ते आंदोलनं केले होते, असं सुद्धा मंगेश साबळे यांनी बोलून दाखवलेलं आहे. पण मात्र या सगळ्या आंदोलनामुळे ते सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले. मग काही लोक मंगेश साबळे यांना स्टंटबाज आहे, स्टंटबाजी करतो म्हणून प्रसिद्ध होतो असे आरोप मंगेश साबळे यांच्यावर करू लागले. आता मंगेश साबळे यांनी आंदोलनामध्ये कशा पद्धतीनं वेगवेगळे आंदोलनं केले जाते हे सुद्धा वेगळं सांगायची गरज नाही, ते आपण सगळं बघितलेलं आहे. पण मात्र हे सगळं करत असताना त्यांना सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळत असताना गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये मंगेश साबळे यांचं नाव पोहोचलेलं होतं. राज्यभरातून मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळू लागला, म्हणून त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून 19 एप्रिलला अर्जसुद्धा दाखल केला उमेदवारीचा आणि लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
आता मंगेश साबळे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झाले. मंगेश साबळे यांच्यामुळं कोणाला फायदा होऊ शकतो, कोणाला नुकसान होऊ शकतो, मंगेश साबळे हे मॅनेज झालेले आहेत, असे विविध आरोप मंगेश साबळे यांच्यावर झाले. पहिली शंका ही होती की ते खरंच उभा राहतील का, उभा राहिली तर टिकून राहतील का, फॉर्म वापस घेतील, असे तसे आरोप झाल्यानंतर सुद्धा अखेर मंगेश साबळे यांनी फॉर्म भरला, उमेदवारी अर्ज दाखल केला आणि उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रत्यक्ष निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना चिन्हसुद्धा मिळालं आणि ते चिन्ह म्हणजे पाना आहे. आता हा पाना कोणाकोणाची नट टाईट करणार का ढिल्ले करणार हे आपल्याला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये बघावे लागेल. जर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर जालना लोकसभा मतदारसंघामधून सातत्यानं निवडून येणारे खासदार म्हणजे रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे हे भाजपचे महायुतीचे उमेदवार आहेत. मागच्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामधून ते सातत्यानं निवडून येतात. आता याचे विविध कारणंसुद्धा असू शकतात. काही जण सांगतात की रावसाहेब दानवे यांना प्रतिस्पर्धी उमेदवार जो आहे तो प्रॉपर नाही, म्हणजे त्यांना आव्हान देण्यासारखा नव्हता, म्हणून आतापर्यंत रावसाहेब दानवे यांचा विजय होत होता. आता रावसाहेब दानवे हे सरपंच ते केंद्रीय मंत्री इथपर्यंत त्यांचा प्रवास आहे. त्या अगोदर 2 वेळा ते आमदारसुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांचं नेतृत्व केंद्रीय मंत्रिपदापर्यंत पोहोचल्यामुळं रावसाहेब दानवे हे एक तगडं आव्हान आहे आणि त्यांना कोणीही आव्हान देऊ शकत नाही असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र या ठिकाणी रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी उभा राहिलेत ते म्हणजे काँग्रेसकडून महाविकास आघाडीकडून कल्याणराव काळे. आता कल्याण काळे यांनी सुद्धा रावसाहेब दानवे यांना मागच्या एका निवडणुकामध्ये एक मोठी टक्कर दिली होती आणि अवघ्या 8-8.5 हजाराच्या मतानं कल्याण काळे यांचा पराभव झालेला होता, तर रावसाहेब दानवे यांचा विजय झालेला होता. मग अशी परिस्थिती असतानाच पुन्हा एकदा निवडणुका आल्या या आल्या, मग त्यावेळी मात्र त्यांना टक्कर देणारा उमेदवार पुन्हा मिळाला नाही आणि पुन्हा रावसाहेब दानवे त्यावेळी विजयी झाले. अशा पद्धतीनं रावसाहेब दानवे यांची ताकद जिल्हाभरामध्ये मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांनाच आव्हान देण्यासाठी आता मंगेश साबळे नावाचा तरुण मैदानात उतरलाय, टक्कर देण्यासाठी मैदानात उतरलाय. आता मंगेश साबळे यांचं जे चिन्ह आहे पाना, आणि या पाण्यानं ते रावसाहेब दानवे यांचे नट टाईट करणार का कल्याण काळे यांचे नट ढिल्ले करणार असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण की मंगेश साबळे यांच्यामुळं कोणाला फायदा होणार आहे, कोणाला नुकसान होणार आहे हे आपण सातत्यानं ऐकत आहोत. पण मात्र कोणाला फायदा किंवा नुकसान होईल याच्यासाठी उभा न राहता स्वतःसाठी, जनतेसाठी, जनतेचे कामं करण्यासाठी, जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी मंगेश साबळे हे उभा राहिलेले आहेत. आणि हा जो पाना चिन्ह आहे ते स्वतःचेच नट टाईट करून स्वतःच दिल्लीमध्ये पोहोचणार आहे, जनतेचा आवाज उठवणार आहेत असं सुद्धा काही जणांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मात्र ही जी निवडणूक निशाणी चिन्ह आहे त्या माध्यमातून आता मंगेश साबळे यांना कशा पद्धतीचा पाठिंबा मिळतो, काय होतं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.